प्रेरणा, तू आहेस गरोदर, आता अजिबात नको वाकू, घरातला कचरा नको काढू.
आणि माझ्या नवऱ्याच्या मित्रांना आता मी जास्त आवडते, त्याच्यामुळे माझा नवरा माझ्यावर चिडतो. आणि
खर्च हा लग्नानंतर जास्त होतो, त्यामुळे आधी <laughs> तो आधी तो सांभाळावा.
ऐकतेस ना ग?
हो, नाही तिला माहिती आहे, <laughs> तिच्या मर्जीने केलं असं मला.
माझ्या आई वडिलांचं आणि माझ्या सासू सासऱ्यांचंही हेच मत पडलं होतं की लग्नावरती दोन पाच लाख रुपये खर्च करण्यापेक्षा आपण आपल्या मुलांच्या नावाने त्याच्या एफ डीज करू किंवा आपण. मी काहीतरी राजेंद्रला सांगितलं, काहीतरी ना चुडा होता त्याच्यात काहीतरी अडकलं होतं की काही होतं, तर मी त्याला म्हणलं अरे हे काढ ना. तर म्हणलं काय शाश्वती रस्त्यात होतो पण. तर मी त्याला म्हटलं अरे मी बायको आहे तुझी राजेंद्र, तू काढूच शकतोस हे. तेव्हा मला दोघांनाही रिअलाईज झालं, ओ my God. मी अभिचं तसं काही काम पाहिलेलं नव्हतं याआधी, मला फक्त एवढंच माहिती होतं की तो हास्यजत्रा लिहितो. तर
मला तुझं कौतुक करायचंय. <laughs> नाही अरे छान.
हे चालेल, मेथीत मेथी भाजीतली
भाजीची मेथीच लाडू करतो मी.
हो अरे यार,
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खरे तर तेजा आणि हर्षितची लगीनघाई पिंगा ग पोरी पिंगा मालिकेत सुरू आहे आणि त्याच निमित्त माझ्यासोबत आहे प्रेरणा आणि अजित. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you. मस्त, तू कशी आहेस?
मस्त, छान. तुम्ही कसं आहात?
एकदम मस्त. आणि मैत्रिणीचं लग्न होतंय, किती एक्साइटमेंट आहे.
खूप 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 एक्सायटेड आहे, कारण ज्यांनी पिंगा गाव पोरी पिंगा पहिल्या दिवसापासून पाहिली आहे त्यांना माहिती आहे सगळ्यांना की तेजा लग्न आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या किती विरोधात होती. त्याच्यामुळे तीच तेजा लग्नाला तयार झाली आहे आणि ती स्वतःच्या लग्नाविषयी खूप एक्सायटेड आहे, त्यामुळे डेफिनेटली आम्ही पण एक्सायटेड आहोत.
आणि असं जनरली असतं ना की आपलं लग्न झालं आहे मग मित्राचं झालं नाही, मग त्याला आपल्यात घ्यायचं असतं. तसं आता आम्ही लग्न, आमचं कपल आहे तर आम्ही शोधत होतो की आणखी कोण कपल आहे. तर आता तेज आणि हर्षित पण आमच्यामध्ये जॉईन झालं, त्यामुळे आम्हाला एक कुटुंब आमचं कंप्लीट होतं आहे असं वाटायला लागलं आहे, त्यामुळे आनंदी आहोत आम्ही पण.
आणि असं म्हणाला की अभिजित आता म्हणाला की असं लग्नाच्या काय म्हणू एका ग्रुपमध्ये, तसं तुम्हालाही फार जण ओढायला पाहत असतील ना खऱ्या आयुष्यात?
माझ्या बाबतीत तर आमचे कपल ग्रुप्स आहेच आहेत खऱ्या आयुष्यात. माझ्या माझ्या नवऱ्याच्या मित्रांना आता मी जास्त आवडते, त्याच्यामुळे माझा नवरा माझ्यावर चिडतो आणि त्यांचं असं होतं की तू माझे सगळे मित्र ढापलेस, पण ॲक्च्युली असं आहे की कपल म्हणून आम्ही त्यांना आवडतो, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर होतो I think.
आणि जनरली कसं आप आपलं लग्न जोपर्यंत होत नाही तेव्हा आपण लग्न अरे नको रे, नाही नको असं आपण असतो. जेव्हा आपलं होतं तेव्हा आपण अरे झालं आता तुझं कधी, अरे करून टाक लवकर, असं आपला जरा मूड चेंज होतो आपला.
हो खरंय.
त्यामुळे असं चालू आहे आता आमचं सुद्धा.
पण लग्न फार आता काय म्हणू आपण डेस्टिनेशन वेडिंग होतात, फार तामझाम होतो लग्नामध्ये. अभिजितने तर खूप साध्या पद्धतीने लग्न केलं. तुमचं काय म्हणणं आहे लग्नाबाबतीत की व्हावं तामझाम करून मोठं की सा साध्या पद्धतीवर विश्वास आहे? म्हणजे तू तुला विचारायला आवडेल, कारण फार आम्ही पाहिलं तुझं सोशल मीडियावर फोटो, फार सिम्पल पद्धतीने लग्न झालंय.
मला असं पर्सनली असं वाटतं की खर्च हा लग्नानंतर जास्त होतो, त्यामुळे आधी <laughs> तो आधी तो सांभाळावा.
ऐकतेस ना गं?
हो, नाही तिला माहिती आहे, <laughs> तिच्या मर्जीने केलं असं मलाच वाटतं असं नाही, तिलाही वाटलं म्हणून मी केलं. पण आटोक्यात करावं. आता आपण ट्रेंडच्या नादी लागून थोडंसं जास्त खर्चाकडे जातो, पण थोडंसं आपण थोडंसं आपल्याकडे जेवढं आहे हे सांभाळून खर्च करावा. आपल्याकडे खूप पैसे तर हरकत नाही, आपण अंबानीसारखं लग्न करावं, त्यांच्याकडे खूप पैसे म्हणून ते करतात. आपल्याकडे नाही तर कर्ज काढून नाही करावं. खूप इन्व्हेस्टमेंट आहेत किंवा पुढच्या गोष्टी असतात, पुढची स्वप्न असतात तिची आपली, ती पूर्ण करण्यासाठी पैसे साठवावेत. आणि आईवडिलांनीसुद्धा या आता विचाराकडे जावं सगळ्यांनीच, नातेवाईकांनी जे फोर्स करतात आपल्याला, अरे असं इतरांकडे न बघता आपण आपल्या, कारण आपल्या दोघांचंच आयुष्य असणार आहे पुढे, आपल्याला पैसे नाही तर आपण आपल्यालाच मॅनेज करायचं, त्यामुळे असं सगळ्यांनी विचार करावा असं मला वाटतं.
मी सहमत आहे तुझ्या विचारांना डेफिनेटली, कारण माझ्या लग्नाच्या वेळेस पण, माझं तर कोविडमध्ये लग्न झालं आहे, त्याच्यामुळे तेव्हा परमिशनच शंभर माणसांना होती. हा जमेचा जमेची बाजू झाली. पण माझंही खूप ठरलं होतं की फ्रँकली स्पीकिंग आत्ता ज्या पद्धतीने आपण पाच पाच दिवसाची आठ आठ दिवसाची लग्न करतो ते आपलं कल्चर नाही आहे. I am not against that culture आणि मी त त्या प्रकारची मज्जा करण्याच्याही विरोधात नाही आहे. पण मी पण खूप ट्रेडिशनल, फक्त पारंपरिक जे विधी असतात त्या विधींना महत्त्व आहे म्हणून ते विधी करून शंभर माणसांमध्ये लग्न केलेले. आणि आमचं जेव्हा म्हणजे आता लव्ह मॅरेज आहे माझं, पण तरीसुद्धा एक टिपिकल फॅमिली मीटिंग जी झाली होती, बघण्याचा कार्यक्रम नाही म्हणता येणार त्याला, पण फॅमिलीज दोन्हीकडच्या भेटल्या होत्या, तेव्हा माझ्या आईवडिलांचं आणि माझ्या सासू सासऱ्यांचंही हेच मत पडलं होतं की लग्नावरती दोन पाच लाख रुपये खर्च करण्यापेक्षा आपण आपल्या मुलांच्या नावाने त्याच्या एफ डीज करू किंवा आपण आपल्या मुलांना देऊ ज्यांना ॲक्च्युली लग्नानंतर ते पैसे वापरायला लागणार आहेत. म्हणजे त्या एका सोहळ्यावरती आपण लाखोंनी खर्च करतो आणि मग नंतर काय, हा प्रश्न प्रत्येकाच्या, किंवा म्हणजे जे टिपिकली होतं की हा म्हटला तसं की कर्ज काढून का दाखवायचं आहे तुम्हाला लग्न केलेलं, तर त्यामुळे मीही त्या खर्चाच्या विरोधात आहे. छान आनंदाने जी माणसं तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत, ज्या माणसांसाठी तुम्ही महत्त्वाचे आहात, ती चार माणसं जरी असली तरी सुद्धा तो सोहळाच होतो मला वाटतं.
आणि त्या लग्न जरी साध्या पद्धतीने झालं असलं तरी लग्नात काय म्हणू फार मजा तर येतच असते. तर एखादी आठवण आहे का एकदम अशी काहीतरी छान गोंधळ उडाला असेल किंवा काही एखादी सांगण्यासारखी गोष्ट आहे लग्नातली?
आठवतीये? खूप आहेत म्हणजे.
<laughs> तसं म्हणजे हां, म्हणजे एक तर मला ते हे पण आवडत नव्हतं, पण म्हणजे ही म्हणजे चांगली गोष्ट वाईट गोष्ट माहीत नाही मला, मला फुलं सजवून गाडी सजवून वगैरे आणतात वगैरे मला माहीत, मला करायचं नव्हतं ते. ठीक आहे, नॉर्मल घरी जाऊ, छान आपण गाडीवरून जाऊ आपल्या, असं होतं. पण माझ्या मित्रांनी म्हणजे मला न सांगता, मी चिडीन हे सुद्धा डोक्यातून बाजूला काढून त्यांनी माझ्यासाठी ती गाडी सजवून आणली. आधी मी थोडं चिडलो, पण नंतर मित्रांचा चेहरा बघून मला बरं वाटलं. अनपेक्षित होतं ते, असं छान वाटलं त्या गोष्टी. किंवा आम्ही जिथे लग्न केलं रजिस्टर मॅरेज, त्याच्या बाजूला गडकरी रंगायतन आहे आणि मग आम्ही असं ठरवलं होतं की नाटकाच्या इथे आपण लग्नानंतर थोडा वेळ तिथे घालवावात. तर आम्ही आमचं रिसेप्शन म्हणा किंवा आम्ही गेट टुगेदर आम्ही जेवलो गडकरीच्या खाली जे कॅन्टीन आहे तिथे आम्ही जेवलो. त्यामुळे असं छान वाटलं की आजूबाजूला अनेक कलाकारांचे फोटो आहेत, आपले मित्र कलाकार एकत्र आहोत आणि आपण नव्या आयुष्याची सुरुवात करतोय थिएटरमधून. तसं छान वाटलं. तसं एक ती चांगली आठवण आहे माझी.
खूप खूपच खूपच भारी आहे.
भारी आहे ना हे.
अं, मला आठवण म्हणजे ना, आम्ही अ, माझा नवरा कोकणातला आहे, तर त्याची फॅमिली पूर्ण कोकणात असते, तो एकटाच पुण्यात असायचा. आणि अ, माझा पण सख्खा भाऊ दिल्लीमध्ये होता, तर त्याच्यामुळे बेसिकली आमच्या लग्नाची विधिवत आमचं सगळं फुल असं घरातल्या घरात आठ दिवस कार्यक्रम, दहा दिवस सगळं चालू होतं ना. पण तेव्हा ॲक्च्युली मी आणि राजेंद्रच सगळी प्रिपरेशन्स करत होतो आणि त्याच्यामुळे ना आम्हाला रिअलाईजच होत नव्हतं आपण काय करतोय. आमचं लग्न झालं त्याच्यानंतर आम्ही दापोलीला गेलो घरी आमच्या, आणि अ, आमचेच आ- आणखीन एक कपल फ्रेंड आम्हाला न्यायला म्हणून, म्हणजे तिकडचे सगळे सत्यनारायण असतं, पूजा असतात सगळ्या, देवदर्शन वगैरे हे सगळं झाल्यानंतर परत पुण्याला जाताना हा म्हटला तसं की कशाला गाडी बिडी सजवायची, तसंच अ, तेव्हा माझा नवरा कार चालवायचा नाही, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की कशाला गाडी बिडी बुक करायची, मी ड्राईव्ह करते तर आम्ही ड्राईव्ह करतच जाऊ. पण आमचे अ, मित्रमैत्रिणी ओरडले की आता लग्न झालेलं असताना, नवी नवरी असताना तू वाहन चालवत जाणार आहेस का, तर नाही. म्हणून आम्ही अ, कार बुक करून दापोलीला गेलो आणि मग परत अ, येताना अ, एक मित्र आणि त्याची बायको आम्हाला घ्यायला येणार होते दापोलीत, तर त्यांना रिसीव्ह करायला म्हणून आम्ही अ, एका मिड पॉईंटपर्यंत गेलो होतो आणि आम्ही दोघं त्यांची वाट बघत उभे होतो. आठ एक दिवस झाले असतील आमच्या लग्नाला आणि आम्ही असे जनरल काहीतरी अ, बोलत होतो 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 आणि मी काहीतरी राजेंद्रला सांगितलं, काहीतरी ना अ, चुडा होता त्याच्यात काहीतरी अडकलं होतं की काही होतं, तर मी त्याला म्हणलं अरे हे काढ ना. तो म्हणला काय शाश्वती रस्त्यात होतो पण. तर मी त्याला म्हटलं अरे मी बायको आहे तुझी राजेंद्र, तू काढूच शकतोस हे. तेव्हा मला दोघांनाही रिअलाईज झालं, ओ my God, झालं लग्न आपलं. तर त्याच्यामुळे अशी एक असे किस्से खूप झालेत. पण
वा, हे भारी आहे. आणि खरं तर भारी किस्से आहेत, पण अभिजित म्हणाला की नाट्यगृहामध्ये तिथे तुम्ही जेवलात. नाटकावरचं प्रेम आम्हाला माहिती आहे, म्हणजे एकांकिकांपासून अभिजितचं खूप नाव आहे. मडवॉक तर मी पाहिली आहे. किती अ, कसलेला अभिनेता वगैरे आपल्याबरोबर काम करतोय याची जाणीव किती होते?
मला खूप मजा येते त्याच्याबरोबर सीन्स करायला. डेफि असं का फोन करतोयस तू खरंच.
नाही म्हणजे
पण मी आणखीनही एक सांगते, मी अ, मी पुण्याची आहे आणि त्याच्यामुळे टिपिकली मुंबईमध्ये ज्या अ, नाटकाच्या स्पर्धा होतात, एकांकिका स्पर्धा होतात, त्यापासून मी जरा अनभिज्ञ आहे, कारण मी शाळेत असल्यापासनं प्रोफेशनलीच काम करायला लागले.
एकांकिका, हो.
त्याच्यामुळे एकांकिका स्पर्धांचे ग्रुप्स मला खरंच माहीत नसतात. त्यामुळे मी अभिचं तसं काही काम पाहिलेलं नव्हतं याआधी. मला फक्त एवढंच माहिती होतं की तो हास्यजत्रा लिहितो.
लिहितो, हो.
तर त्या पलीकडे मी त्याचं काम पहिल्यांदाच अजित म्हणून तो आला तेव्हाच पाहिलं आणि मला खूप मजा, म्हणजे अजितची एंट्री जेव्हा झाली तेव्हा प्रेरणा आणि समीर असं एक ऑलरेडी कपल होतं आणि तेव्हा वैभव सरांनी, आमचे जे डिरेक्टर आहेत, त्यांनी अजितला सांगितलं होतं की आता शाश्वती आणि अमित काही याआधी भेटलेले वगैरे नव्हते, पण समहाऊ त्यांचं बॉन्डिंग खूप छान झालं आणि ऑनस्क्रीन कपल म्हणून ते छान वर्क होतात. तर तसंच तुमचंही कॅरेक्टर वर्क झालं पाहिजे असं त्यांनी एक जस्ट म्हणजे ते याला जेव्हा बे बेसिक कॅरेक्टर ब्रीफिंग देत होते <laughs> तेव्हा सांगत होते, तेव्हा मी तिथे बसले होते आणि मला असं वाटतं की तसंच आपल्याही बाबतीत झालं. म्हणजे तो कॉन्फिडन्स तेव्हा त्यांना नव्हता, पण आम्ही पहिला सीन केला आणि आम्हाला मजा यायला लागली काम करायला. त्याच्यामुळे मला नंतर कळलं तो किती किती छान छान कामं करतो आणि आता मी बघेन.
बस बस, मला तुझं कौतुक करायचं आहे. <laughs> नाही अरे छान वगैरे म्हणते असं काय नाही, मी शिकतोय किंवा मला माहिती आहे मी किती कसंही करतो, मला माहिती आहे.
अरे
पण मला नाही म्हणजे जनरली मला असं नाटक, मी नाटकवाला आहे, त्यामुळे मला स्टेजवर खूप मी असा तिथे मी राजा असतो, <laughs> तिथे मी ऐकत नाही.
मॉडेस्ट पीपल.
पण असं सिरियलला मी तेवढा फुलत नाही किंवा मला माणस नवीन माणसांशी बोलायला वेळ लागतो. पण शाश्वतीबरोबर बरेच सीन तिच्याबरोबरच म्हणजे सुरुवातीपासून बरंच म्हणजे सिरियलमध्ये शंभर टक्के म्हटलं तर मी सत्तर टक्के ऐंशी टक्के तिच्याबरोबरच असतो. त्यामुळे ती जास्त सांभाळून घेते किंवा कधी वाक्य वगैरे असतात, मला कठीण मिशी असल्यामुळे मला बोलता येत नाही, खूप तोंड खोलतं नाहीत किंवा कंट्रोलमध्ये करायचं असतं, तर ती खूप सांभाळून घेते. आमचे काही इंटरव्ह्यूज असतात, आताही तुम्ही बघितलं असेल, ती जास्त बोलते, मला ती मला जेवढं बोलते तेवढंच ती माझ्यापुढे आपोआप करते. त्यामुळे तिचं जास्त कौतुक आहे. जर माझं काम आवडत असेल लोकांना तर मी शंभर टक्के श्रेय तिलाच देतो.
वा, भारी आहे. आणि मैत्रिणीचं लग्न आहे, डान्स वगैरे होणार आहे की नाही? आज संगीत खरं तर आपण शूट करतोय तर
डान्स तर होणारच आहे.
Couple dance
couple dance होणार की नाही त्यासाठी तुम्हाला एपिसोड पाहायला लागेल, पण आम्ही या संगीतचे अँकर्स आहोत त्याच्यामुळे पण मला वाटतं प्रेरणा प्रेग्नंट असल्यामुळे आम्ही असा खूप परफॉर्मन्स परफॉर्मन्स करणार नाही आहोत, तर त्यामुळे आम्हाला एक सुटसुटीत अँकरिंगचं काम दिलेलं आहे दोघांना.
बघा तुम्ही. आराम थोडासा, हां अँकरिंग.
<laughs>
नक्कीच. आणि छान वाटलं तुमच्याशी बोलून. अ, पण लग्न झालंय, आई पण होणार आहे आणि लग्न आहे मैत्रिणीचं, खरं तर उखाणा तर झाला पाहिजे ना जाता जाता.
शपथ
अरे हे पाठ नसतं केलेलं.
बघ ना यार. अम, ओके, हा प्रेरणाचा उखाणा आहे बरं का. आई आहे खाष्ट, म्हणजे निलिमा. आई आहे खाष्ट, अजित आहे हौशी. नाही, अजितच नाव घेऊन कसं चालेल, सॉरी सॉरी, परत.
शेवटी मी आहे. अच्छा, हां,
ठीक आहे. प्रेरणा आहे सुगरण, माझी आई आहे, नाही चुक,
हे सगळं आम्ही ठेवणार आहे.
थांब थांब, बनतोय बनतोय.
आपण तालीम करून नंतर भेटूया का? मला पण लिहावं लागेल. थांब,
ठीक आहे.
काय जुळवायचं?
नाही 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 येणार वैडे, धाम फक्त.
लेखकाकडून मदत घे.
ठीक आहे ठीक आहे, सॉरी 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 सॉरी. आई आहे खाष्ट, माझ्या पिंगा गर्ल्स आहेत हौशी, अजितचं नाव घेते तेजा आणि हर्षीच्या संगीतच्या दिवशी.
हो,
वा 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 वा.
एवढंच करायचं होतं.
जमलं तुला.
खूप
इथून ऐकायचंय उखाणा?
नाही, आता एखादं सांग मला कानात.
ऑफकोर्स ऐकायचं आहे. आई नाही
अरे काय?
फक्त मेथी मेथी भाजीची तर तो
काहीतरी
नाही नाही, हा ते नाही.
नको.
मेथी हे चालेल, मेथीत मेथी भाजीतली.
भाजीची मेथीचा लाडू करतो मी.
हो अरे यार, हा किस्सा मला सांगायला लागेल.
अरे
अख्ख्या दिवाळीमध्ये सगळे प्रेमाने फर फराळ आणत होते दिवाळीनंतर, आणि हा पण ए, मी लाडू करून आणला मी ना बरं, तो कुक खूप छान करतो बरं का. मी त्यांनी केलेला चिवडा खाल्लाय, आउटस्टँडिंग. ए मी लाडू केला, खाशील? मी लाडू केला, आता तू लाडू केलेस म्हणणार कोण नाही म्हणणार, सगळे आनंदाने येऊन खात होते. आणि तो मेथ्यांचा लाडू होता.
हो,
मग आता तू मेथीत मेथी भाजीची ह्याच्यावरच उखाणा घेतला पाहिजेस.
अरे ते धष्टपुष्ट होतो, गरोदर बायकांना देतात मेथीचा लाडू.
गरोदर बायकांना नाही देत, मेथी उष्ण असते,
तुला पण देतात, मी ऐकलंय.
झाल्यावरती.
हा हा, झाल्यावर झाल्यावर हा हा हम्म, बरं बरं, नंतर आणि तुम्हाला सांग.
बाळ झाल्यावरच देतात, दोन महिन्यांनी आण.
हम्म, काय हो सांगू, थांबा आता, मला वेळ द्या थोडा.
अरे करत जा ना, मी गेला तसा चुकत चुकत.
प्रेरणा, तू आहेस गरोदर, आता अजिबात नको वाकू, घरातला कचरा नको काढू, पण जेव्हा आपलं बाळ येईल तेव्हा मी तुझ्यासाठी करीन मेथीचा लाडू.
आणि
लाडू नको होता फक्त.
लेखक असण्याचे perks.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you. आमच्या तेजाचं आणि हर्षित दादांचं लग्न आहे सोळा नोव्हेंबरला,
संध्याकाळी सात वाजता कलर्स मराठीवर.
फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
Thank you.